आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
माजी नगरसेवक पत्नीचे नावच मतदार यादीमधून गायब. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी. मुरगुड धक्कादायक प्रकार, यादीमध्ये सुधारणा न झाल्यास आंदोलनाचा इशारा. मुरगुड शहरांमधील मतदार यादीमधील घोळ सुरूच असून आता यामध्ये चक्क माजी नगरसेवक पत्नीचे नावच गायब असल्याचे पुढे आले आहे. याबाबत समजली माहिती असे की मुरगुडमधील माजी उपनगराध्यक्ष संपत कोळी यांच्या पत्नी शुभांगी कोळी यांनी गेल्या निवडणुकीमध्ये मतदान केले होते. यंदा त्या मुरगुड नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उभारण्यास इच्छुक होत्या. मात्र मतदार यादीमध्ये त्यांचं नावच गायब असल्याचे दिसून आले. त्यांनी याबाबतीत नगरपालिकेशी संपर्क साधला. यात बदल न झाल्यास आपण आंदोलन करू असे त्यांनी सांगितले आहे. मतदार याद्यांचा घोळ सुरूच असून याकडे लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे.
नमस्कार, मी माजी नगरसेवक नामदेव उर्फ संपतराव कोळी. 2025 या नगरपालिका यादीमध्ये माझी पत्नी शुभांगी नामदेव कोळी यांचे नाव कोठेही 1 ते 10 मतदार यादीत कोठेही दिसत नाही. आमदारकीला 2024ला तिनं मतदानाचा हक्क बजावला आहे. सर्व कागदपत्रे प्रूफ माझ्याकडे आहे. पण स्थानिक स्वराज्य संस्था यादी आता प्रारूप यादी पाहिली असता 1 ते 10 प्रभागमधून शुभांगी नामदेव कोळी हे नाव कोठेही दिसून येत नाही. मी वेळोवेळी 13 तारखेला हरकती होत्या नगरपालिकेमध्ये हरकती घेतल्या. मी कागदोपत्री तहसीलदार साहेबांना 2 वेळा भेटलो. तिथून मी नगरपालिकेमध्ये शिवना या बाबतीत सगळी कंप्लेंट दिली, तर हे नाव कुठेही आढळून येत नाही. माझ्या पत्नीने 2024 साली विधान परिषदे विधानसभामध्ये मतदानाचा हक्क बजावला आहे. अचानक हे नाव गायब कसे होते हा संशोधनाचा विषय आहे. जर शासनाचा नियम असा आहे की कोणालाही मतदानापासून वंचित ठेवता येत नाही. जर माझी पत्नी मतदानापासून वंचित राहणार असेल तर आम्ही कोणी या लोकशाही प्रक्रियेमध्ये मतदानाचा हक्क बजावणार नाही.
सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी. दिवाळी स्पेशल ऑफर, नक्षत्र वस्त्रदालन, फॅशनचा उत्सव नक्षत्रसोबत. या दिवाळीत उजळवा तुमच्या स्टाईलची दुनिया. नक्षत्र वस्त्रदालन, निपाणी राधानगरी रोड, बस स्टँडजवळ, यमगे येथे. किड्स वेअर, लहानग्यांसाठी shirt, jeans, jogger, fancy dress, kurta, co-ord set, one piece, churidar, ghagra, traditional dress. प्रत्येक लुक बनवा festival special. Ladies wear, style आणि सणाची शान. पैठणी साडी, सिल्क साडी, काठपदर, पार्टी वेअर, नऊवार, kurti, co-ord set, crop top, jeans top. दररोजची स्टाईल आणि सणांची शान एकाच ठिकाणी. मेन्स वेअर, क्लासिक आणि ट्रेंडी दोन्ही. Premium shirts, T shirts, jeans, formal pant, double pocket, night pant, checks collection.
सणाचा लुक बनवा आकर्षक आणि स्टायलिश. दिवाळी विशेष ऑफर्स सुरू आहेत. आकर्षक सवलती, नव्या डिझाईन्स, प्रीमियम क्वालिटी. आपल्या प्रियजनांना द्या फॅशनचा सुंदर गिफ्ट. नक्षत्र वस्त्रदालन, निपाणी राधानगरी रोड, बस स्टँडजवळ, यमगे. तुमच्या स्टाईलला उजाळा देणारं नक्षत्र.